अरे, प्रतिक्रिया झाली, नोटीस आली, आता लोकांचं म्हणणं आहे त्याला स्थगितीही मिळाली, पण ते काही पत्र अजून आमच्याकडे आलेलं नाही. 24 तासामध्ये अक्षरशः या प्रश्नावर आपण सर्वांनी धुमाकूळ घातलाय. खरोखर एका स्टेटमेंटवर जर समजा एवढा हिंदू जनजागृती होत असेल तर ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. सर्व हिंदूंनी एकत्र यावं, जरूर यावं, परंतु त्याच्या नावावर आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न करू नये. आज सकाळपासून एका विशिष्ट गटाचीच लोकं येत आहेत. नवनीत राणा आले होते, काय संबंध? भक्त आहेत, जरूर आहे, जरूर या, welcome, आम्ही आदर सत्कार करू. पण इथे येऊन राजकारणावर तुम्हाला प्रतिक्रिया करणं आणि हनुमान चालिसाबद्दल बोलणं, मग त्याला तुम्ही विचारा ना. आम्ही विचारू शकलो असतो, पण आम्हाला हे राजकारण करायचं नाही. हनुमान चालिसा फुटपाथवर म्हणण्याकरता मनाई झाली म्हणून ते गुन्हेगार. आणि तुम्ही हनुमान चालिसा हनुमान मंदिरात वाचण्यासाठी मनाई करताय आणि हनुमान मंदिर तोडताय, तर मोठा गुन्हेगार कोण? पण हा पुन्हा राजकीय प्रश्न होतो, पण आम्हाला त्याच्यात काही पडायचं नाही. आमचं एवढंच मत आहे की स्टे आणा, काहीही करा, पण मंदिर वाचवा.
नोटीसमध्ये काय लिहिलं होतं?
नोटीसमध्ये पुष्कळ गोष्टी लिहिल्या आहेत. नोटीसमध्ये असं लिहिलं आहे की आम्ही इथे डेव्हलपमेंट करतोय आणि हे मंदिर डेव्हलपमेंटच्या आडवं येतं आहे. पण त्यांनी कधीही आम्हाला सांगितलं नाही की डेव्हलपमेंट म्हणजे त्यांना काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आम्ही 80 वर्ष हे मंदिर आहे, परंतु काही वर्षापूर्वी इकडे केश कर्तनालय आलं, हॉटेल आलं, केमिस्टचं दुकान आलं, सगळं ऑफिशियल रेल्वे प्रशासनाने त्याला मंजुरी दिली. आता ह्या गोष्टी नाही तुमच्या आडव्या आहेत, म्हणजे तुम्ही अगोदरच ठरवलेलं आहे कोणाला इकडे बसवायचं आहे आणि कोणाला इकडनं हकलवायचं आहे. फक्त तुम्ही गाजर दाखवताय डेव्हलपमेंटचं. इतका सुंदर शब्द आहे, काय करायचं आहे डेव्हलपमेंट, पण कसला विकास माहीत नाही. उद्या भकास होईल हे सगळं.
तर स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये भाजपचे सरकार आहे, ते हिंदुत्वाचे बातम्या करतात आणि अशा प्रकारचे नोटीस पाठवतात, त्याच्याबद्दल.
हा, लोकांनी त्याची दखल घेतलेली आहे जरूर. तुम्ही म्हणता ते योग्य आहे. हा विचार प्रत्येक भाविकाच्या मनात आहेच आहे आणि तो योग्य पद्धतीने रिॲक्ट होतील.